त्या?
तर इथे आपण यात पाणी टाकणार आहोत.
हे बघा मॅगी आता जरा येते.
हा
हा बघा, आपण आता आला. हा बघा. बरोबर आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कशावर तुम्हाला थंबनेलवरून कळला असेलच. तर आज सुद्धा आपण जात आहोत पार्टी करण्यासाठी आणि सडव चाललोय. गेल्या वर्षी गेलो होतो तिकडेच. सो होय होय, हा बघा, ह्याला कंपनीतनं बोलवलेला आहे खास लवकर मॅगी खाण्यासाठी. तर मला मेनू तर कळला असेल, आज मॅगीची पार्टी करणार आहोत सडवलं. कुठे चाललास? ओके, ये लवकर ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पप्पे आलेला आहे, पप्पे आलेला आहे, पप्पे आलेला आहे.
चमचे बिमचे आणला ना बाबा.
काय चमचा घेतला आहे.
दोनच चमचे, दोनच वापर चमचे आणला नाही.
फुल तयारीत आहे ब्रो, फुल तयारीत. आपल्यावर आज आपल्यासोबत आहे चिंटू. चिंटू इकडे वगैरे न्यू मेंबर, ओल्ड मेंबर आहे, फक्त खूप दिवसानंतर दिसतोय <laughs> तेवढंच. अरे तो आपला शेवटी ना लवकर आलाय, लवकर तुमच्या आधी आलाय.
फोन केला ना मला मग.
हा, आणि तुम्ही काय करताय घरात बसून 4 वाजता
चॅटिंग करतो.
चॅटिंग? इकडे बोलू की तिकडे बोलू? तर मित्रांनो, आमचं ठरलं होतं प्लॅन 4 वाजता आणि वाजलेत किती म्हणतो ना आता? 5:15 झाले, 5:15.
ठेव.
तर मित्रांनो, हा बघा बिल्लू उर्फ प्रणीत कांबळे आलेला आहे. तर मित्रांनो, पोहोचलेलो आपण आता आपल्या इथल्या प्लेस वरती. गाडी इथे टाकलेली आणि पाऊस सुद्धा बघू शकता आणि इकडे पाणी भरलेलं आहे सगळं. आणि छत्री उघड रे, जोरात आला रे. बाकीचे मित्रमंडळी सुद्धा आलेले आहेत. हे बघा, हे बघा, मंथन कांबळे, साहिल, हा पप्प्या.
असं काय मंडळी, पाऊस भरपूर आहे.
कसं काय मंडळी. आणि हा प्रणीतचा मित्र Kundan,
The reel star.
the reel star. <laughs>
हे आयडी टाकतो, फॉलो करा मला.
Okay, follow करा भावाला. आणि हा चिंटू.
पाऊस कमी पाहिजे रे.
ह्यात का मॅगी करायची?
काम कर ना गाडी.
तर मित्रांनो बघा, पेटला गॅस, पेटला.
अरे गप ना.
हा गॅस पेटलेला आहे.
पावसाच्या पाण्याने भरेल तो.
होय, थेंब थेंब.
चांगलंय रे.
शुद्धीकरण शुद्धीकरण.
टाका काय ते.
हो, आता इथे आपण यात पाणी टाकत आहोत.
वॉटर, पाणी, वॉटर.
वॉटर वॉटर नाही.
आपला आपला दुसरा कार्यकर्ता कुठे आहे?
कोण?
कार्यकर्ते वाटतं.
कौशल.
कौशल.
कार्यकर्त्याला त्याच्या कार्यकर्त्याने लेट सोडला नाही म्हणून.
<laughs>
त्याला कामावरनं बोलवून घेतलेलं आहे खास 5 वाजता.
आला वाटतं.
शेट आले.
आयुष लवकर
हे पाणी केवढं हवंय बघ, बंद कर नाही तर.
एवढं एवढं आलेला आहे.
आणलं तुला एवढ्या केटा बिटा लागून पण डायरेक्ट शेवटच्या ऑल क्लिअर.
कोणास?
सोडवल्या त्या.
कुंदनला.
मग
किती गेट्या?
होत्या की एकदा सोडवल्या.
खातू मसाला पण टाक.
खातू मसाला.
खातू मसाला.
ते पण फोडू काय? हा, गरम मसाला.
कोण?
फोड आणि त्याचा मसाला आधी हे कर.
ते मॅगी मसाला मांडला एक नंबर आहे या. टाक टाक.
ते जास्त नको टाकू तो आधी.
ए वन ए वन एक्स लागे, वन एक्स लागे, वन एक्स लागे.
पहिला मॅगी मसाला लागलेला आहे.
छत्री बाजूला कर, छत्रीचे पाणी जाते त्याच्यात. एक गेला भाऊ ते वाय पिंटू पकड.
हे लोक हे कुठे आहे कापायचं हे?
कापायचा. हे सुरी कुठे ठेवली सुरी?
हे घे, चावी घे, चावी घे, चावी घे.
हा.
किती शेप आहेत बघा,
ते एवढं
क्वांटिटी किती आहे बाबा?
टाक, अरे हे मस्त लागतं.
अरे हो,
मग
सगळे शेप आहेत.
टाक तू, मी अजून 5 आणणार होतो, पैसे नाही द्या.
पैसे नव्हते तुझ्याकडे नव्हते. आई फुटत नाही रे.
काय केलं ते बिट्टू आहे.
दात त्या फक्त हे करायचं.
अरे हे सूर्य आणली ना.
सिनेमॅटिक.
आता मी दातान
तर मित्रांनो पाऊस आता सरीवर आहे. हे बघा इकडे मॅगी करतात आहेत. ए चिंटू काय करतोस तू? तर मित्रांनो कालचा जर ब्लॉग तुम्ही बघितला नसाल तर आपल्या चॅनलवर अपलोड आहे, सो तिकडे जाऊन पाहू शकता तुम्ही.
हे टाकून मला खाली कचरा टाकू.
हा कचरा खाली टाकू नका. हा हे बघा मॅगी गेलेली आहे.
जास्त होईल काय रे?
भरपूर खाऊया ना, मी जेवलोच नाही.
असंच वाटतंय जास्त होय. जेवला नाहीस तू?
काय एडिट करू.
हा रील एडिट करू आता.
थांब थांब थांब.
मंथन आहे आणि गुंदन आजचे शेफ आहेत. <laughs> काय नाही, चांगली होय, काय विषय नाही.
पाणी चांगलं
आटते रे ते.
हे पकड, हातात ठेवा.
दे दे इकडे.
मित्रांनो मॅगी पूर्ण आता थोडी थोडी तयार होते.
फोटो काढले.
विषय आहे,
ते गेले कुठे?
सगळे बाकीचे गायब झाले. मित्रांनो मॅगी झालेली आहे.
गाडीत ठेवा इथं. मेंटल
ते गॅस नीट बंद झाला की बघ एकदा, मला वाटत
झालं झालं.
मला चहा करा.
आता ते चहा करतो. एक टोप दे, टोप दे.
हो आता कोण वाटतंय?
काढ काढ वाटून घ्या प्रत्येकाने आपापल्याने.
हे कोण वाटतंय? आपापली मॅगी घ्या.
ए थांबा रे, चहा होऊ दे ना, काय घाई आहे तुम्हाला?
हे बघा मित्रांनो चहा बनते आता, चहा बनते.
नाही नाही, हे काय फालतू आहे.
काय
हे बघा मॅगी आता भरायला घेतलेली आहे.
ए मला पण वाडा.
झालाय.
भिजलोय पूर्ण मी.
भिजलास?
मग काय?
पाऊस पण बघा जोरात कमी
गाडी उघड, गाडी. अरे हे दे ग्लास.
अरे खा नंतर घे, मिळणार तुला बाबा. हे मला वाढवांश.
भरपूर आहे.
Master chef.
पाऊस पण बघा, पावसाला लय जोर आहे.
मास्टर शेफ आहे.
पप्प्या काय आलं? वाजला?
एक नाही, दोन चमचे कुठे आहे? दुसरा चमचा कुठे आहे?
हा तो हात
ए, इकडे दाखव, दाखव दे, दाखव दे.
हा बघा, हा पण आत आला. केलायस ना?
ए चमचा दे बिलोला.
तर मित्रांनो या maggie खायला पाऊस पण जोरात आलेला आहे.
अरे काय तुझे कसे अँगल घ्यायचे?
सो सगळ्यांनी खायला सुरू आहे. इकडे चहा उकळते इकडे.
ए चमचा दे.
झाले maggie तुला घे.
मला
तुला दिला.
खाऊ दे मला.
बोल रे, चांगला बोले.
हो. हे साईड घे.
सूरज, सूरज
ठेव ठेव ठेव, घेतो मी, ठेव.
हा.
maggie. ए घे इकडं.
वाढ आता, वाढ, दे दे. जाया बाहेर.
ए बाहेर या, बाहेर या.
अरे भिजायला होल.
सॉरी.
नाही नाही ये.
घे घे जा. आपण
हे खायला या.
कशी झाले
<laughs> मस्त रे.
चिंटू, कशी झाले?
मस्त एकदम भिजत भिजत खाते पण मस्त एकदम आहे.
हे घे, बाहेर बाहेर करा.
नाहीच maggie खाणार.
खाऊन झाल्यावर खायला या.
काय होतं मसाला?
तिथं चहा उकळले आहे.
आयुष बंद कर, आयुष बंद कर.
हा बघा, मरू दे, चहा उकळू दे, आपण टोप घासूया.
तिकड नाही, तिकड.
त्या म्हणतो टोप कशाला? कशी झाली कलर बघ.
ठीक आहे चिंटू का.
काळी चहा, काळी चहा.
तू चाल्या. टाक अजून, टाक अजून, टाक.
डांबर.
पावडर.
कोणी टाकला चहा पावडर?
कोण तो?
हा बोलतो ना.
मी टाकलीस तू ना.
डांबर.
आयुष
साखर टाक.
एकदम स्ट्रॉंग आहे,
साखर एवढी जास्त टाकू नको बाबा, अजून हे होईल गोड
काय
गोड होईल.
गोड. परत चापड टाकेल.
चहा झालेली आहे, चहा प्यायला.
थांब जरा, साखर टाक जरा. साखर जरा कमी पडली. जास्त पडली पण नाही.
अरे गॅस.
बघा मित्रांनो, तोप धुवायला आलाय.
जा खाली जा, खाली जा, खाली जा.
बघा.
जा.
तर मित्रांनो काल आम्ही गेलो होतो ना, तर त्याचा एक रील बनवलेला, म्हणजे एक स्टोरीसाठी बनवलेला आहे. दाखव म्हणतात.
लाईक करा, स्टोरी शेअर करा.
हा, लाईक करा स्टोरी.
बघितलंस तू?
बघा इकडे फोटोशूट चालू झालेले आहे. तर मित्रांनो चहा झालेली आहे. प्रणित मला पण दे. प्रणित मला एक कप.
ए तू कप घे. ए गाड्याला तू कप
गरम आहे ना?
तर मित्रांनो चहा
लवकर घे. फोटो घे, फोटो घे.
तू तो नीट सांभाळून तर बाकी.
ची पार्टी आहे ती झालेली आहे समाप्त. तर चहा वगैरे सगळा आटपलेला आहे आणि इकडचा सर्व कचरा आवरलेला आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.